SHIVAJI KALEL, SAI SSIDDHI CLINIC, ghatkopar, Mumbai. आज मी तुम्हाला एका नेहमीप्रमाणे नवीन पेशंटला भेटवतोय. अं, ते पेशंटला काय काय त्रास होते आणि त्यांना कशा पद्धतीने आपण ट्रीटमेंट केलेली आहे ते त्यांच्या तोंडून ऐकणार आहोत. तर अं, नमस्कार साहेब,
हां, नमस्कार.
अं, आपलं नाव सांगा.
अ, माझं नाव विश्वास महादेव कदम.
मोठ्यानं बोला तिथं.
हां, हो.
तर बोला,
अ, हां, माझं नाव अ, विश्वास महादेव कदम. अ, वर्ष साठ. अ, मला मी क्लिनिकमध्ये आलो होतो डॉक्टर शिवाजी काळेल या साहेब यांच्याकडे.
मोठ्यानं बोला.
तर मला कोलेस्ट्रॉलचा आणि प्रोस्टेट असा प्रॉब्लेम होता. तर डॉक्टरांनी आमचे पहिले रिपोर्ट्स हे हे के करून घेतले. तर रिपोर्ट्समध्ये ज्याप्रमाणे आले तेव्हा त्यांनी आम्हाला सुचवलं की पंचकर्म करून घ्या.
हम्म, हम्म, हम्म,
ते आम्हाला पटलं. त्याप्रमाणे आम्ही पंचकर्म केले. त्या पंचकर्म केल्यामुळे मला खूप अ, छान वाटलं असं.
बरोबर. हम्म,
अ, शरीर हलक हलकं झालं.
बरोबर.
परत अ, माझं कोलेस्ट्रॉल लेवलला आलं.
हम्म,
परत माझं प्रोस्टेट म्हणजे मी पाच सहा वेळा अ, रात्री लघवीला जायचो, ते दोन दोनदा आलं असं.
हम्म,
आणि मला छान असं वाटतंय, रिलॅक्स वाटतंय.
बरोबर. या पेशंटला प्रोस्टेटचा त्रास होता. मेन म्हणजे प्रोस्टेट.
हो.
प्रोस्टेट ज्यावेळेस त्रास होतो त्यावेळेस रात्रीचं लघवीला चार ते पाच वेळा उठायला लागतं. त्यानंतर अ, ज्यावेळेस कोलेस्ट्रॉल वाढतं त्यावेळेस ब्लड प्रेशर वाढतो आणि चालताना दम लागतो, उत्साह वाटत नाही कुठल्या प्रकारचा. तर तो त्रास आता त्यांचा कंप्लीट पूर्ण बरा झालेला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांना थोडासा लिव्हरला सूज होती, तर लिव्हरची सूज पण बरी झालेली आहे. त्यांचं पोट वाढलेलं होतं, ते पोट आपण कमी केलेलं आहे. साधारणतः तीन चार किलो वजन कमी केलेलं आहे. बॉर्डरलाईन त्यांना डायबिटीस होतं आणि बॉर्डरलाईन डायबिटीस आता डायबिटीस डायबिटीसची औषधं गोळ्या पण आपली बंद आहे. तर ओव्हरऑल त्यांना अं, ही ट्रीटमेंट केल्यानंतर प्रोस्टेट व्यवस्थित छान पद्धतीनं बरं झालेलं आहे, कोलेस्ट्रॉल बरं झालेलं आहे, डायबिटीस बरं झालेलं आहे, पोट जे वाढलेलं होतं ते पोट बरं झालेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शरीरामध्ये उत्साह नव्हता, चालताना फिरताना दम लागत होता, ते बरं झालेलं आहे.
हो.
अजून तुम्ही काय सजेशन कराल की बाबा पंचकर्म ट्रीटमेंट केल्यामुळे काय काय होते?
हो, म्हणजे मला व्यायाम करताना थोडंसं थकवा जाणवत होता ना, तो आता एवढा जाणवत नाही.
बरं,
तो मी अ, व्यायाम करताना ते सगळे सांधे आखडलेले होते ना, ते माझे सुटले सगळे असे व्यवस्थित.
हां हां
तो एक मला फायदा झाला.
बरं हम्म.
आणि परत अ, मी सु सूर्यनमस्कार करत नव्हतो, तर ते मी सूर्यनमस्कार अ, हल्ली करायला लागलो, पोटबीट असं खाली वाकून वगैरे असं.
हां बरं, म्हणजे सूर्यनमस्कार करायला येत आहेत.
हो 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 हो.
जॉईंट स्टिफनेस झालेले या वयात तुम्ही, तुमचं वय किती आता?
आणि आता माझं साठच्या वर गेलं.
साठच्या वयामध्ये ते सूर्यनमस्कार करू शकतात.
हो हो येस.
म्हणजे पहिले सांधे दुखत होते, सांधे दुखायचं बरं झालंय.
हो हो.
आणि जॉईंटचा स्टिफनेस सगळ्यात महत्वाचं, जे जखडण असते आणि या वयात सांधे जखडायला लागतात, सांधे दुखायला लागतात.
हम्म.
आता सांधे दुखीचा त्रास पण कमी झाला, बरोबर ना?
हो हो येस.
हम्म.
आणि डॉक्टरांनी मला अ, एक अ, अर्ध्या तासाची अ, व्यायामाची ही दिली होती, अ, अ, दाखवलं होतं मला.
बरोबर.
त्याप्रमाणे मी व्यायाम करतो जेव्हा मला वेळ मिळेल तेव्हा. असं म्हणजे मला सकाळी जमत जमत नाही, मग थोडंसं उशीर होतो, एवढंच एवढाच फरक.
हम्म. बर
पण मी ते सगळं सांध्यांचं करतो, त्याच्यामुळे सुद्धा मला फायदा झाला. त्याच्यामध्ये प्राणायाम आहे, भ्रमरीचं अ, प्राणायाम आहे, ओंकार आहे.
बरोबर.
हो. अ, परत जॉईंटचे सगळे हे आहेत, पायाचे व्यायाम आहेत. आणि सूर्यनमस्कार एक अ, डॉक्टरांनी सांगितलं होतं म्हणून मी अ, तो एक चालू केला आणि त्याप्रमाणे मला छान असं रिलॅक्स वाटते.
म्हणजे ओव्हरऑल पूर्ण तब्येतीवर फरक पडलेला आहे.
हो.
त्यांच्या चेहऱ्यावर ग्लो आलेला आहे. पहिला चेहरा एकदम काळवंडलेला होता, आत्ता चेहरा एकदम फ्रेश वाटतोय.
हो. हो.
तर उतार वयामध्ये पंचकर्म केल्यामुळं diabetes, blood pressure, cholesterol, prostate या सर्व आजारावर आपण प्रॉपरली ट्रीटमेंट करू शकतो. Thank you.
Yes, thanks.